तर मंडळी, बायको माझी चुलीवर जेवण करते. हाय कर म्हणे. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, मी आता आहे गावाला आणि मनी आपली चुलीवरचं जेवण बनवते, कोली चुलीवरती. हे बघा, जबरदस्त दिसते आज, फारच सुंदर. मला आज जामच आवडले मनी. हो, तर म्हणे काय करतेस?
कोलिम.
सुका कोलिम आहे हा?
ओला.
ओला कोलिम आहे. आणि भाकरी पण आहे काय?
हम्म.
वासलाही भारी येतोय ग.
हम्म. काय?
हॅलो
हो.
कालू ये.
नको.
नको. तिकडं सासूबाई काहीतरी विचारते म्हणे. नाही, बघा माझी आई. हा बघा कालू, हा काहीतरी कोणतरी आलाय तिकडं. पाखरं आलेत ती बघा, तर रामपलीवरती पाखरं आलेत. आणि हा बघा, हा कालू बघा कसं बसलाय. कालू ना तर मंडळी हाय कर, हाय कर. आणि तिकडं रामफल आहे. तर आता मम्मी पण काहीतरी करणार आहे इकडं. आणि व्हिडिओवर नवीन असेल तर मंडळी लाईक करा, शेअर करा. बाकी भरपूरशा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. घराच्या बाहेर आहे मी आता आणि कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयडीवर नवीन असाल तर आयडीला आपल्या सबस्क्राईब करून नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. आणि आपल्या चॅनलचा लोगोसुद्धा आपल्या घराच्या इथे लावलेला आहे बघा, kokancha nanu YouTube channel. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. इकडे सासूबाई सुनबाई जेवण बनवत आहेत. हे बघा सासूबाई सुनबाई, सुनबाई मच्छी ठेवलं नाही चुलीवर. आणि आम्ही इकडंच बाहेर जमिनीवर नंतरला जेवायला बसतो. हा इकडं वरती कौलारू घर आहेत आमची. हे बघा कौलारू घर आहेत. आणि घर आमचं कालू मनी ये इकडं. हे बघा आमची मनू बघा माऊ. हे बघा मच्छीचा वास आला ना तिला.
तिथं मच्छी हाय ठेवलेली.
हे बघा काय नाही करत ती मांजर आमची.
नाही बा.
शे काय नाही करत.
हो, मांजरं काय नाही करत.
ही बघा आमची माऊ तिसरी. अच्छा गावात मारू नकोस मला. गोड गोड. चला तर मंडळी, आयडीवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला सांग म्हणे. सांग. Thank you.